नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभाग भरती परीक्षेसाठी संगणकावरील अत्यंत महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, लेझर प्रिंटर कोणत्या प्रकारात मोडतो? योग्य पर्याय आहे चार. तर लेझर प्रिंटर हा नॉन इम्पॅक्ट प्रिंटर या प्रकारात मोडतो. प्रश्न क्रमांक दोन, मशीन लँग्वेजचे कोणते दोन भाग होतात? योग्य पर्याय आहे तीन. तर मशीन लँग्वेजचे कमांड आणि ऑपरेटिंग असे दोन भाग होतात. प्रश्न क्रमांक तीन, डाटाच्या समूहाला काय म्हणतात? योग्य पर्याय आहे दोन. तर डाटाच्या समूहाला रेकॉर्ड असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चार, टी पी आय काय दर्शविते? योग्य पर्याय आहे तीन. तर टी पी आय ही सेक्टरची क्षमता दर्शविते. प्रश्न क्रमांक पाच, इंटरनेटचा कोणी प्रेसिडेंट नाही व चीफ ऑपरेटिंग ऑफिसर पण नाही, त्याला काही संघटना मिळून चालवतात. इंटरनेटचे शिखर सत्ता गाजवणारा सत्तेचे नाव काय? योग्य पर्याय आहे दोन. तर इंटरनेटची शिखर सत्ता गाजवणाऱ्या सत्तेचे नाव आहे इंटरनेट सोसायटी. प्रश्न क्रमांक सहा, I S P या शब्दाचे विस्तारित रूप सांगा. योग्य पर्याय आहे एक. तर I S P म्हणजेच इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर होय. प्रश्न क्रमांक सात, अनेक प्रकारच्या ॲप्लिकेशन्स एकत्रित करून जे सिंगल ॲप्लिकेशन तयार होते त्यांना डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे एक. तर अनेक प्रकारच्या ॲप्लिकेशन्स एकत्रित येऊन जे सिंगल ॲप्लिकेशन तयार होते त्यांना इंटिग्रेटेड सॉफ्टवेअर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, संगणक इंटेन्सिव्ह प्रॉब्लेम डॅश डॅशवर चालू करता येतो.
योग्य पर्याय आहे तीन. तर संगणक इंटेन्सिव्ह प्रॉब्लेम मेनफ्रेमवर चालू करता येतो. प्रश्न क्रमांक नऊ. डॅश डॅश एकावेळी एका स्टेटमेंटला कन्व्हर्ट आणि एक्झिक्यूट करतो. योग्य पर्याय आहे तीन. तर इंटरप्रेटर हा एकावेळी एका स्टेटमेंटला कन्व्हर्ट आणि एक्झिक्यूट करतो. प्रश्न क्रमांक दहा. डॅश डॅश उपकरण संगणकातील फंक्शनलिटी वाढवण्यासाठी जोडले जाते. योग्य पर्याय आहे चार. तर पेरिफेरल डिव्हाइस हे उपकरण संगणकातील फंक्शनलिटी वाढवण्यासाठी जोडले जाते. प्रश्न क्रमांक अकरा. एम I C आरमधील सीचे पूर्ण रूप काय आहे? योग्य पर्याय आहे एक. तर एम I C आरमधील सीचे पूर्ण रूप आहे कॅरेक्टर. प्रश्न क्रमांक बारा. रेडिओच्या शोधाचे मुख्य श्रेय डॅश डॅश यांना दिले जाते. योग्य पर्याय आहे एक. तर रेडिओच्या शोधाचे मुख्य श्रेय मार्कोनी यांना दिले जाते. प्रश्न क्रमांक तेरा. इलेक्ट्रिक टेलिग्राफचा उपयोग सॅम्युअल मार्सने डॅश डॅश माहिती पाठवण्यासाठी सर्वप्रथम केला. योग्य पर्याय आहे दोन. तर इलेक्ट्रिक टेलिग्राफचा उपयोग सॅम्युअल मार्सने अक्षरात्मक माहिती पाठवण्यासाठी सर्वप्रथम केला. प्रश्न क्रमांक चौदा. डॅश डॅशमध्ये हवाना प्रांतातील अँटिनो मेडक्की यांनी टेलिफोन यंत्राचा शोध लावला. योग्य पर्याय आहे दोन. तर अठराशे एकोणपन्नासमध्ये हवाना प्रांतातील अँटिनो मेडक्की यांनी टेलिफोन यंत्राचा शोध लावला. तर टेलिफोन यंत्राचा शोध कोणी लावला असाही प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक पंधरा. डॅश डॅशमध्ये टेरी पॉलने रेडिओ लहरीचा वापर करून कॉर्डलेस फोनचा शोध लावला. योग्य पर्याय आहे दोन. तर एकोणीसशे पासष्टमध्ये टेरी पॉलने रेडिओ लहरीचा वापर करून कॉर्डलेस फोनचा शोध लावला.
प्रश्न क्रमांक सोळा, एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये डॅश डॅश कंपनीने फोन निर्माण केला. योग्य पर्याय आहे एक. तर एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मोटोरोला कंपनीने फोन निर्माण केला. प्रश्न क्रमांक सतरा, सन अठराशे बारामध्ये डॅश डॅश यांनी डिफरेन्शियल इंजिन नावाचे यंत्र विकसित केले. योग्य पर्याय आहे चार. तर सन अठराशे बारामध्ये चार्ल्स बॅबेज यांनी डिफरेन्शियल इंजिन नावाचे यंत्र विकसित केले. प्रश्न क्रमांक अठरा, जॉन एकर्ट व जॉन मॅकले यांनी निर्मिती केलेल्या पहिल्या संगणकाचे नाव डॅश डॅश होते. योग्य पर्याय आहे तीन. तर जॉन एकर्ट व जॉन मॅकले यांनी निर्मिती केलेल्या पहिल्या संगणकाचे नाव ई एन आय सी म्हणजेच एनिक हे होते. प्रश्न क्रमांक एकोणीस, keyboard, mouse, monitor, system unit इत्यादी विविध उपकरणांचा समावेश डॅश डॅशमध्ये होतो. योग्य पर्याय आहे चार. तर keyboard, mouse, monitor, system unit इत्यादी विविध उपकरणांचा समावेश हार्डवेअरमध्ये होतो. प्रश्न क्रमांक वीस, विविध मजकूर किंवा अक्षरे छापण्यासाठी प्रिंट हेडमधील पिन्स रिबीनवर आपटतात. या प्रकारच्या प्रिंटर्सना डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे तीन. तर विविध मजकूर किंवा अक्षरे छापण्यासाठी प्रिंट हेडमधील पिन्स रिबीनवर आपटतात. या प्रकारच्या प्रिंटर्सना इम्पॅक्ट प्रिंटर्स असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकवीस, एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये हॉवर्ड एकनने अमेरिकन नौदलासाठी इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञान असलेले डॅश डॅश नावाचे गणकयंत्र विकसित केले. योग्य पर्याय आहे एक. तर एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये हॉवर्ड एकनने अमेरिकन नौदलासाठी इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञान असलेले मार्क वन नावाचे गणकयंत्र विकसित केले. प्रश्न क्रमांक बावीस, एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे त्रेसष्ट या काळात संगणकाची डॅश डॅश पिढी विकसित झाली.
योग्य पर्याय आहे तीन. तर एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे त्रेसष्ट या काळात संगणकाची दुसरी पिढी विकसित झाली. प्रश्न क्रमांक तेवीस. दुसऱ्या पिढीतील संगणकात डॅश डॅश या भाषेचा नव्याने उपयोग सुरू झाला. योग्य पर्याय आहे दोन. तर दुसऱ्या पिढीतील संगणकात कोबाल या भाषेचा नव्याने उपयोग सुरू झाला. प्रश्न क्रमांक चोवीस. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये टेक्सासमधील जॅक किल्बेने डॅश डॅशचा शोध लावला. योग्य पर्याय आहे दोन. तर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये टेक्सासमधील जॅक किल्बेने I सीचा शोध लावला. प्रश्न क्रमांक पंचवीस. अक्षरे व खुणा ओळखणाऱ्या इनपुट उपकरणास डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन. तर अक्षरे व खुणा ओळखणाऱ्या इनपुट उपकरणास ओ सी आर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सव्वीस. संगणकातील साठवण शक्ती एकोणीसशे साठ साली एका चौरस इंचामध्ये डॅश डॅश अशी होती. योग्य पर्याय आहे दोन. तर संगणकातील साठवण शक्ती एकोणीसशे साठ साली एका चौरस इंचामध्ये शंभर बाईट्स इतकी होती. प्रश्न क्रमांक सत्तावीस. संगणकामधील साठवण शक्ती एकोणीसशे शहाण्णव साली एक चौरस इंचामध्ये डॅश डॅश अशी होती. योग्य पर्याय आहे दोन. तर संगणकामधील साठवण शक्ती एकोणीसशे शहाण्णव साली एक चौरस इंचामध्ये शंभर एम बी अशी होती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. मेनफ्रेम संगणकावर एकाच वेळी डॅश डॅशपेक्षा जास्त व्यक्ती काम करू शकतात. योग्य पर्याय आहे चार. तर मेनफ्रेम संगणकावर एकाच वेळी शंभरपेक्षा जास्त व्यक्ती काम करू शकतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस. अणुशास्त्र व अंतराळशास्त्र संशोधन या क्षेत्रात डॅश डॅश संगणकाचा वापर करतात.
योग्य पर्याय आहे सॉरी योग्य पर्याय आहे तीन. तर अणुशास्त्र व अंतराळशास्त्र संशोधन या क्षेत्रात सुपर संगणकाचा वापर करतात. प्रश्न क्रमांक तीस. भारताने डॅश डॅश नावाच्या सुपर संगणकाची निर्मिती केली आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर भारताने परम नावाच्या सुपर संगणकाची निर्मिती केली आहे. प्रश्न क्रमांक एकतीस. रोबोट यंत्राच्या निर्मितीमध्ये डॅश डॅश संगणक प्रणालीचा वापर करतात. योग्य पर्याय आहे तीन. तर रोबोट यंत्राच्या निर्मितीमध्ये हायब्रिड संगणक प्रणालीचा वापर करतात. प्रश्न क्रमांक बत्तीस. एक मायक्रोसेकंद बरोबर एका सेकंदाचा डॅश डॅश दशलक्षावा भाग होय. योग्य पर्याय आहे तीन. तर एक मायक्रोसेकंद बरोबर एका सेकंदाचा एक दशलक्षावा भाग होय. प्रश्न क्रमांक तेहतीस. संगणकीय खेळामध्ये डॅश डॅश हे उपकरण जास्त प्रमाणात वापरतात. योग्य पर्याय आहे चार. तर संगणकीय खेळामध्ये जॉयस्टिक हे उपकरण जास्त प्रमाणात वापरतात. प्रश्न क्रमांक चौतीस. मॉनिटरमधील सी आर टी तंत्रज्ञान म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन. तर मॉनिटरमधील सी आर टी तंत्रज्ञान म्हणजे कॅथोड रे ट्यूब होय. प्रश्न क्रमांक पस्तीस. डेस्कटॉप पब्लिशिंग क्षेत्रात छपाईच्या मास्तर मास्टर प्रिंट काढण्यासाठी डॅश डॅश प्रिंटर्सचा वापर अधिक केला जातो. योग्य पर्याय आहे तीन. तर डेस्कटॉप पब्लिशिंग क्षेत्रात छपाईच्या मास्टर प्रिंट काढण्यासाठी लेझर प्रिंटर्सचा वापर अधिक केला जातो. प्रश्न क्रमांक छत्तीस. मॅग्नेटिक टेपची लांबी साधारणपणे डॅश डॅश मीटर असते. योग्य पर्याय आहे तीन. तर मॅग्नेटिक टेपची लांबी साधारणपणे सातशे तीस मीटर असते. प्रश्न क्रमांक सदतीस. एक पॉईंट चव्वेचाळीस एम बीच्या फ्लॉपी डिस्कवर जवळपास डॅश डॅश लिखित पाने साठविता येतात.
योग्य पर्याय आहे चार. तर एक पॉईंट चव्वेचाळीस एम बीच्या फ्लॉपी डिस्कवर जवळपास तीनशे लिखित पाने साठविता येतात. प्रश्न क्रमांक अडतीस, सीडीच्या पृष्ठभागावरील सपाट पृष्ठभागास डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे तीन. तर सीडीच्या पृष्ठभागावरील सपाट पृष्ठभागास लँड्स असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, हार्ड डिस्कच्या दोन्ही बाजूला कशाचे आवरण असते? योग्य पर्याय आहे तीन. तर हार्ड डिस्कच्या दोन्ही बाजूला मॅग्नेटिक मेटालिक ऑक्साईडचे आवरण असते. प्रश्न क्रमांक चाळीस, एम एस आय म्हणजे काय? योग्य पर्याय आहे तीन. तर एम एस आय म्हणजेच मीडियम स्केल इंटिग्रेटेड सर्किट होय. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी कोणता संगणक पहिल्या पिढीतील आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर ईडी सॅक हा संगणक पहिल्या पिढीतील आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, हाय लेवल लँग्वेज कोणी शोधून काढले? योग्य पर्याय आहे एक. तर high level language Dennis M Ritchie यांनी शोधून काढले. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, I C chip वापरलेल्या पहिल्या डिजिटल संगणकाचे नाव काय? योग्य पर्याय आहे चार. तर I B M system oblique तीनशे साठ हे I C chip वापरलेल्या पहिल्या डिजिटल संगणकाचे नाव आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, जगातील पहिला इलेक्ट्रॉनिक संगणक कोणता? योग्य पर्याय आहे दोन. तर इनिरॉक हा जगातील पहिला इलेक्ट्रॉनिक संगणक होय. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, डॅश डॅश यामुळे स्पायवेअरपासून संगणकाचे संरक्षण होते. योग्य पर्याय आहे चार. तर विंडोज डिफेंडर यामुळे स्पायवेअरपासून संगणकाचे संरक्षण होते. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, फोल्डर सिस्टीम डॅश डॅश या नावाने सुद्धा ओळखली जाते. योग्य पर्याय आहे दोन. तर फोल्डर सिस्टीम ही डायरेक्टरी सिस्टीम या नावाने सुद्धा ओळखली जाते.
प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, जेव्हा पॉइंटर डॅश डॅश होतो तेव्हा तुम्ही प्लेस बोल्डर ओढून त्याला हवे तेथे ठेवू शकता. योग्य पर्याय आहे चार. तर जेव्हा पॉइंटर फोर हेडेड ॲरो होतो तेव्हा तुम्ही प्लेस बोल्डर ओढून त्याला हवे तेथे ठेवू शकता. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, टी सी पी याचा अर्थ डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे ए. तर टी सी पी याचाच अर्थ ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल होय. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारताने डॅश डॅश नावाचा उपग्रह प्रक्षेपित केल्याने दूरशिक्षण व अनौपचारिक शिक्षणात माहिती संप्रेषणाचा उपयोग मोठ्या प्रमाणात झाला. योग्य पर्याय आहे तीन. तर भारताने एज्युसेट नावाचा उपग्रह प्रक्षेपित केल्याने दूरशिक्षण व अनौपचारिक शिक्षणात माहिती संप्रेषणाचा उपयोग मोठ्या प्रमाणात झाला. आता शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, I P ॲड्रेसची रेंज काय असते? योग्य पर्याय आहे दोन. तर I P ॲड्रेसची रेंज झिरो ते दोनशे पंचावन्न इतकी असते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.